नमस्कार, खाताना खायलाच पाहिजे. चला तर आज आपण बनवूया झणझणीत असं वांग्याचं भरीत. इथे मी एक वांग घेतलंय, गॅसवर त्याला भाजायला ठेवलंय, त्याला खोचे पाडून घेतलेले आहेत. इथे कांद्याची पात, एक टमाटर, पातेचा कांदा, एक आपला रेग्युलर कांदा, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतले. त्यांना आता आपण काप करून घेऊयात त्यांचे. त्यानंतर वांग भाजून झाले, त्याला छान आतमध्ये स्वच्छ पाहून घेऊन त्याचे बारीक असं काप करून घेतलेले आहे. तर एका पॅनमध्ये 2 चमच तेल, त्यामध्ये जिरे, लसूण, कांदा, हिरवी मिरची टाकून छान 1 मिनिटं परतून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला लाल कांदा परतायचा नाहीये. त्यानंतर टमाटर टाकून 1 मिनिटासाठी छान परतून घ्यायचे. त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धने पावडर टाकून आपल्याला छान 1 मिनिटासाठी परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कट केलेला आपण कांद्याची पात टाकून घ्यायची आहे लगेच आणि परतल्यानंतर लगेच आपल्याला आपण केलेलं वांग भरीत टाकून घ्यायचं आहे आणि छान असं 1 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि वरून फ्रेश कोथिंबीर टाकून आपलं गरमागरम वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्ही हे भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, एकदम भन्नाट लागतो वांग्याचं भरीत. माझं तर खूप आवडीचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.